संपत्तीसाठी एकमेकांच्या जीवावर उठलेली रक्ताच्या नात्यातील लोक तुम्ही पाहिले असतील, मात्र संभाजीनगरमध्ये घडलेली बातमी ऐकून तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाऊ शकते. पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर श्रीकृष्ण वामनराव पाटील वय बासष्ट वर्ष हे महावितरणमध्ये ऑपरेटर म्हणून नोकरीला होते. ते सेवानिवृत्त झाले होते. त्यांचे सिल्लोड येथेही घर आहे. मात्र परिवार छत्रपती संभाजीनगरमधील सातारा परिसरात राहत असल्याने तेही येथेच राहायचे. त्यांच्या एका मुलीचा विवाह झाला असून दुसरी मुलगी गौरी पाटील वय वर्ष अठरा ही शिकत आहे. त्यांच्या मुलाचे इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग झालेले आहे. तो शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक करून टक्केवारीने नफा देण्याचा व्यवसाय करायचा. मात्र ह्यात त्याला प्रचंड तोटा आला. अनेकांकडून घेतलेले पैसे गुंतवल्यावर तो कर्जबाजारी झाला. त्यामुळे त्याने वडिलांकडे पैसे मागितले होते. मात्र घरात लग्नाला आलेली मुलगी आहे, आता तुला पैसे देऊन काय करू असे म्हणून त्यांनी पैसे देण्यास नकार दिला होता. त्यामुळे रोहितने वडिलांचा खून करण्याचा कट रचला. पाटील कुटुंबातील सर्वजण सोमवारी रात्री जेवण करून झोपले होते. त्यावेळी मुलाने झोपेतच गळा दाबून वडिलांचा खून केला. वडिलांनी प्रतिकार करताच स्क्रूड्रायव्हरने त्यांच्या छाती आणि पोटात खोलवर खुपसून निर्घृण खून केला. रोहितने वडिलांना मारल्याचा प्रकार त्याच्या आई आणि बहिणीने पाहिला. हे लक्षात येताच त्याने त्यांचाही गळा दाबून दोघींना संपविण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी जोरात विरोध केला. त्याचवेळी बहीण त्याच्या तावडीतून सुटली आणि बाहेर पळाली. त्यावर त्याने बहिणीला विनंती करून आत बोलावून घेत खून दुसऱ्यांनी केल्याचा बनाव रचला. श्रीकृष्ण पाटील यांची मुलगी गौरी हिच्या तक्रारीवरून मुलगा रोहित श्रीकृष्ण पाटील वय वर्ष तीस याच्या विरुद्ध वडिलांच्या खुनाचा, आई आणि बहिणीला मारहाण करून प्राणघातक हल्ला केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक ब्रह्मागिरी यांनी दिली.